मतदारसंघामध्ये संजय गजानन केवट दिवर समाजाचे आहेत. गडचिरोली चिमूर मतदारसंघामध्ये हितेश पांडुरंग मडावी हे गौंड समाजाचे आहेत. चंद्रपूर राजेश वारलूजी बेले हे उमेदवार आहेत, तेली समाजाचे आहेत. बुलढाणा वसंत राजाराम मगर हे माळी समाजाचे आहेत. अकोल्याहून मी स्वतः उमेदवार आहे. अमरावतीमध्ये कुमारी प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान या राखीव मतदारसंघामधल्या उमेदवार आहेत. वर्धा प्रोफेसर राजेंद्र साळुंके हे कुणबी समाजाचे उमेदवार आहेत. यवतमाळ वाशिम खेमसिंग प्रतापराव पवार हे बंजारा समाजाचे उमेदवार आहेत. याच्याच बरोबर ओबीसींची असणारी जर नवीन पक्ष स्थापन झालेला आहे ओबीसी बहुजन पार्टी, त्यांनी आम्हाला मध्यंतरी कळवलं होतं की सांगली मतदारसंघामध्ये प्रकाश शेंडगे हे लढतील. ते जर लढले तर त्यांचा आमचा पाठिंबा त्या ठिकाणी राहणार आहे. दुसरं, रामटेक मतदारसंघ जो आहे, या रामटेक मतदारसंघातला उमेदवाराचं नाव हे आम्ही 4 वाजता घोषित त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्यातला महत्त्वाचा निर्णय काल जो झाला तो म्हणजे नागपूर पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये काँग्रेस पक्षाचं म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी 10 नागपूर, त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. माझं निवेदन संपलेलं आहे. प्रश्न उत्तर आज नाहीत. प्रश्न आज नाही. प्रश्न आज नाहीत.
गठबंधन को लेकर
प्रश्न आज नाहीत.
तुम्ही बोल थोडंसं बोलू द्या ना.
प्रश्न प्रश्न जे आहेत आज नाहीत.
आहे ते बोलणे होणार आहे का? नाही,
आज जे आहे ते एवढंच जाऊ द्या.
पक्षाने घेतलेले जे
जे निर्णय आहेत ते निर्णय लोकांपर्यंत जाऊ द्या.
ते लोकांपर्यंत.
पक्ष जे प्रश्न जे आहेत उद्यापासून तुम्ही आणि मी याच शहरात आहोत तेव्हा आपण ते घेऊ शकतो. Thank you.
गठबंधन है या टूट गया?
भूमिका.
चल रहा है कि वेट एंड वॉच है?
मी thank you very much, thank you very much.
आज या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे आम्ही आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की पक्षाने रात्री उशिरापर्यंत बैठक घेऊन जे निर्णय घेतलेले आहेत ते जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि आमचं माध्यम तुम्ही आहात, त्यामुळं हे निर्णय जनतेपर्यंत पोहोचवा ही आम्ही तुम्हाला विनंती करतो.
आम्ही काय समजावं सर? आम्ही काय समजावं? समजावं का? पोचले.
प्रश्नोत्तरांसाठी बाळासाहेब अकोल्यात आहेत, प्रवक्त्यांची अख्खी फळी तुमच्यासाठी तयार आहे. आजचा दिवस फक्त ही माहिती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा.
पूर्ण पोचलं, महाराष्ट्रात पोचलं.
Thank you. चला, येस, thank you. चला या.
आशा जिवंत आहे का?
आभारी.
आशा.